नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माहिती चा किडा या यूट्यूब चॅनलवरती. की आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत की आपल्या पॅन कार्डवरचं जर काही करेक्शन करायचं असेल आपल्याला तर ते कशा प्रकारे करायचं व हे करेक्शन आपण कुठेही न जाता आपल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर घरबसल्या करू शकता व याच्यासाठी आपल्याला जास्त काही फीससुद्धा लागत नाही व जास्त वेळ लागत नाही आणि PAN Card आपल्याला डायरेक्टली आपल्या जीमेलवर किंवा आपल्या पोस्टाने सुद्धा येते. पोस्टाने यायला त्याला 7 ते 8 दिवस लागतील व ईमेलवर 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला PAN Card मिळून जाते. आता खूप साऱ्या महिलाचे लग्न झाल्याच्या नंतर पॅन कार्डवरचं नाव चेंज करावं लागतं. जसं की आपण आधारवरचं नाव चेंज करतो तर पॅन कार्डवरचं सुद्धा नाव चेंज करावं लागतं व काही जणांचा डेट ऑफ बर्थमध्ये प्रॉब्लेम असतो व काही व्यक्तीच्या नावामध्ये स्पेलिंगमध्ये, तर हे आपण कशा प्रकारे व्यवस्थित करू शकतो, जे काही आपले बाकीचे डॉक्युमेंट आहेत त्यानुसार आपण हे कसं करू शकतो ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, चला वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्यासाठी व आपल्या माहिती चा किडा परिवारासाठी एक अतिशय आनंदाची बातमी, आपले 910 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले व 1000 सबस्क्रायबरला आपले फक्त 90 सबस्क्रायबर बाकी आहेत. तर तुम्ही चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर आपलं चॅनलचं बेल आयकन प्रेस करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पॅन कार्डमध्ये ऑनलाईन काय काय चेंजेस करू शकतो व काय काय करेक्शन करू शकतो. जसं की तुमचं पहिलं नाव, तुमचं मिडल नाव म्हणजे तुमचं जे काही वडिलाचं नाव असेल ते किंवा हजबंडचं नाव असेल व तुमचं आडनाव, याच्यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर तुम्ही हे ऑनलाईन चेंज करू शकता व त्याच्यासाठी तुम्हाला चांगला सपोर्टिंग म्हणजे त्याला चेंज करण्यासाठी तुम्हाला त्याच स्पेलिंगचा त्याच नावाचा तुमच्याकडे डॉक्युमेंट असलेला पाहिजे. आधार कार्ड जरी असेल तरी चालेल. व याच्यामध्ये तुम्ही जन्मतारीख सुद्धा बदलू शकता व याच्यानंतर तुमचा काही जो पॅन कार्डचा पत्ता आहे तो सुद्धा याच्यामध्ये तुम्ही बदलू शकता. तर चला मित्रांनो, खूप सोपी प्रोसेस आहे, आपण व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला आपलं क्रोम ब्राउझर ओपन करायचे व तिथे वेबसाईट टाकायची. बघा, NSDL PAN card correction या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली इथे येऊ शकता. बघा, इथे आल्याच्या नंतर इथे न्यू पॅन ॲप्लिकेशन, बघा न्यू ॲप्लिकेशन म्हणून त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा सिलेक्ट ॲप्लिकेशन टाईप, तर आपल्याला चेंज व करेक्शन करायचे पॅनमध्ये, तर हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर सिलेक्ट ॲप्लिकंट कॅटेगरी, तर कॅटेगरी इंडिव्हिज्युअल म्हणून, आणि याच्यानंतर जर पुरुष असेल तर श्री, श्रीमती किंवा कुमारी जे योग्य असेल ते इथे तुम्ही क्लिक करून घ्या. व नंतर बघा इथे जे काही आपलं आधारनुसार नाव आहे ते इथे टाईप करा. जर लग्न झालेली महिला असेल, तिने आधार अपडेट केलेले असेल तर तिच्या नवऱ्याकडली पूर्ण इथे डिटेल भरल्या जाईल.
बघा, इथे आधारनुसार नाव टाईप करून घ्या. पहिले नाव हे सरनेम, लास्ट नेम टाका, फर्स्ट नेम टाका व मिडल नेम व इथे आधारवर जी जन्मतारीख आहे ती इथे टाकून द्या व त्याच्यानंतर मेल ID टाका. या मेल ID वरती आपलं PAN Card येणार, तर मेल ID व्यवस्थित टाका व नंतर मोबाईल नंबर टाका. याच्यावरती तुम्हाला पॅन कार्डची सर्व अपडेट येणार व त्याच्यानंतर इंडियन म्हणून क्लिक करा. तर आपला पॅन नंबर आहे तो पॅन नंबर इथे टाका. इथे कॅप्चावरती क्लिक करा, कन्सेंटवरती क्लिक करा व सबमिटवरती क्लिक करा. बघा, टोकन नंबर आलेला आहे. टोकन नंबर तुमच्या मेलवर सुद्धा पाठवला जाते व हा टोकन नंबर तुम्ही नोट करून घ्या. याच्यानुसारच आपल्याला समोरचं पॅन कार्डचं स्टेटस किंवा फॉर्म भरताना काही अडचण आली तर परत आपण त्याच प्रोसेसवर येऊ शकतो. बघा, इथे पॅन नंबर आलेला आहे आपला, Aadhaar number only for individual. इथे आधारचे शेवटचे 4 अंक टाकून घ्या. फोटोग्राफ तुम्हाला जर आधारनुसार ठेवायचा असेल तर येस करा किंवा नो करा, किंवा तुम्हाला मॅन्युअली अपलोड करायचा असेल तर मॅन्युअली सुद्धा अपलोड करू शकता किंवा आधारवरचा घेऊ शकता. आता इथे आपल्याला चेंजेस काय करायचे त्याच्यावरती क्लिक करा. बघा, नेम ॲज पर आधार याच्यावरती आपण क्लिक करणार. आपल्याला चेंज काय करायचे तर फुल नेम ऑफ ॲप्लिकेंट याच्यावरती आपण क्लिक करणार. आपल्याला ॲप्लिकेंटच्या नावात जर बदल करायचा असेल तरच या बॉक्सला क्लिक करा व इथे नाव चेक करा की आपल्याला चेंजेसमध्ये असेच नाव पाहिजेत का. व इथं बघा खाली पूर्ण नाव असे दिसणार पॅन कार्डवरती. त्याच्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ, जर डेट ऑफ बर्थ चेंज करायचे असेल तर डेट ऑफ बर्थच्या कॉलमला क्लिक करा, अन्यथा करू नका. जर जेंडर चेंज करायचं असेल तर त्याच्यावरच्या बॉक्सला क्लिक करा किंवा जर व्यवस्थित असेल तर करण्याची काही गरज नाही. फोटो मिसमॅच आहे, सिग्नेचर मिसमॅच, त्याच्यावरती टिकच राहू द्या आणि जे काही तुमचा अपडेटेड फोटो असणार किंवा सिग्नेचर असणार ती इथे अपलोड करायची आपल्याला समोर.
इथे फादरचं नाव टाकून घ्या. महिला जर असेल तर तिच्या वडिलाचं नाव येईल. फादर्स फर्स्ट नेम टाका. मदर्स नेम ऑप्शनल आहे. बघा ॲड्रेस, इथे आपल्याला ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, जो काही रेसिडेन्स ॲड्रेस असेल किंवा तुमचा इथे ॲड्रेस सुद्धा आधार कार्डवर व्यवस्थित असेल तर टाकण्याची गरज नाही. इथे आपल्याला कंट्री कोड निवडायचा आहे आपला इंडिया. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त PAN Card नंबर असतील तर ते तुम्ही इथे मेन्शन करू शकता, आणि जर नसतील तर मेन्शन करण्याची काही गरज नाही. महत्त्वाचा पार्ट म्हणजे डॉक्युमेंट. इथे आपल्याला आधार सिलेक्ट करून घ्यायचं. आधारवरची डिटेल आपण मॅच करणार, आपला आधार कार्ड अपडेट असेल. बघा आयडेंटिटीसाठी आपण आधार यूज करणार. जर तुमचा आधार कार्डवर ॲड्रेस व्यवस्थित असेल तर आधार कार्ड निवडा किंवा खाली लिस्टमधून तुम्ही दुसरा सुद्धा डॉक्युमेंट निवडू शकता जो तुम्हाला पॅन कार्डवरती ॲड्रेस पाहिजे तो. जर तुमची डेट ऑफ बर्थ चुकीची आहे करेक्शनसाठी तर तुमच्याकडे आधारच्या व्यतिरिक्त जर काही डॉक्युमेंट असेल तर तो तुम्ही इथे निवडा, किंवा जर आधारवर व्यवस्थित असेल तर आधार कार्ड निवडा. व त्याच्यानंतर प्रूफ ऑफ पॅन, तुमच्याकडे पॅन कार्डचं काय प्रूफ आहे, कॉपी ऑफ PAN Card आहे किंवा copy of PAN allotment letter आहे किंवा नो डॉक्युमेंट, जर डॉक्युमेंट नसेल तरी चालते, किंवा कॉपी ऑफ PAN Card माझ्याकडे आहे तर मी कॉपी ऑफ PAN Card निवडणार. बघा इथे सिलेक्टमध्ये हिम सेल्फ हर सेल्फ करून घ्या. आता इथे आपण किती डॉक्युमेंट हे करणार, अपलोड करणार, तर त्याचे इथे आपल्याला नंबर टाकायचा आहे. सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये आपण दोन डॉक्युमेंट अपलोड करणार, एक PAN Card व एक आधार कार्ड. इथे प्लेस आपल्याला टाकून घ्यायचे, आपल्या गावाचं नाव सुद्धा तुम्ही टाकू शकता. व नंतर बघा इथे अपलोड फोटो. आता इथे फोटो अपलोड करताना एक लक्षात ठेवा की इथे 200 DPI colour dimension जे काही आहे ते 3.5 ते 2.5 सेंटीमीटर मध्ये ठेवायचे व त्या फाईलची साईज ही 50 KBच्या आतमध्ये असली पाहिजे, म्हणजे फाईल साईज 50 KBच्या वरती असली पाहिजे. तर आता इथे आपण फोटो सिलेक्ट करणार. हो बघा त्याच्यानंतर आपल्याला खाली जे काही आपण PAN Card व जे आधार कार्ड आहे आपलं ते आपल्याला इथे अपलोड करून घ्यायचे.
आपल्याला इथे पहिल्या बॉक्समध्ये आपले आधार कार्ड ॲड करायचे, सेकंड बॉक्समध्ये PAN Card टाका व थर्ड बॉक्समध्ये इथे जर फॉर्मॅट गलत असलं तर बघा असं रेड दाखवणार. तर इथे आपल्याला ॲक्युरेट फॉर्मॅटचे डॉक्युमेंट घ्यायचे जे की PDF मध्ये असायला पाहिजे. फक्त ओनली PDFच. PDF कशी बनवायची हे जर माहीत नसेल तर मला कळवा, कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला PDF कशी बनवायची ते सांगतो. नंतर अपलोडवरती क्लिक करा. बघा सबमिट केल्याच्या नंतर इथे आपल्याला आधार कार्डचे शेवट म्हणजे पहिलेच 8 अंक टाकायचे. तर इथे आधार कार्डचे पहिले 8 अंक टाकून घ्या. व नंतर पूर्ण डिटेल चेक करून घ्या व प्रोसीडवरती क्लिक करा. बघा इथे आता पेमेंट करावं लागेल, तर 106 रुपये 90 पैसे आपलं पेमेंट कटेल. इथे ॲग्री करून प्रोसीड टू पेमेंट करा व नंतर पे कन्फर्म. व पेमेंट केल्याच्या नंतर बघा इथे UPI ने पेमेंट करू शकता. इथे वरती QR code सुद्धा इथे QR कोडने पेमेंट करू शकता. पेमेंट केल्याच्या नंतर
व नंतर कंटिन्यूवर क्लिक करायचे व ऑथेंटिकेट करायचे, हे लक्षात असू द्या. बघा इथे आपल्याला कंटिन्यू विथ eKYC करायचं. इथे आपल्याला आपला जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP इथे आपल्याला टाकायचा आहे. जो काही OTP असेल तो इथे टाकून घ्यायचा व सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर कंटिन्यू विथ ई साईन करायचं. परत एक वेळेस आपल्याला ई साईन करून घ्यायची याच्यावरती व इथे चेकबॉक्स क्लिक करून खाली आपला आधार नंबर टाकायचा आहे पूर्ण.
व सेंड OTP वरती क्लिक करायचं. बघा, इथे साईट लोड होत आहे थोडी. नंतर परत आपल्याला आधारचा OTP येईल, तो इथे आपण टाकून घ्यायचा व व्हेरीफाय OTP करायचं. बघा, हे आपलं पूर्ण PDF download झालेली आहे आपल्या अर्जाची. इथे तुम्ही सिंपल इथे तुमची डेट ऑफ बर्थ टाकून ही PDF open करू शकता. बघा, सर्व डिटेल इथे पाहू शकता आपण काय काय चेंज केलं तर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व PAN Card करेक्शनमध्ये तुम्हाला काहीही अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी याच्यावरती एक नक्कीच एक व्हिडिओ घेऊन येईल. तर चला भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.